हॅलो, तर आज डायरेक्ट सुरुवात करते आहे शॉपिंग ब्लॉगपासून. तर मी गेलेली स्कूटी सर्व्हिसिंगसाठी सकाळी नियर बाय अकरा वाजता आणि स्कूटी मिळणार होती संध्याकाळी चार वाजता. सो इन बिटवीन मी आणि भावार्थाने डिसाईड केलं की चला शॉपिंग करूया. तर मला घ्यायचं होतं वॉलेट आणि मला जसं हवं तसं इथे मिळालं विथ रिझनेबल प्राईस. असं तर मी पर्स आणि स्लिंग बॅग वगैरे झूपच्या वापरते, जसं की तुम्ही पाहिलं, पण वॉलेट खूप जास्त कॉस्टली जातं. सो म्हटलं चला आवडलं तर घेऊन घेऊया. आणि इथे मी घेते आहे ब्लॅक कलरचा कॉटनचा धागा, जो की पायामध्ये आणि भावार्थला कमरेला बांधायला लागतो. त्यानंतर मी इथे घेतलेल्या आहेत कॉटनच्या दोन गाऊन्स. मला अशा छान बाटिक कॉटनच्याच गाऊन आवडतात, सो मी त्याच घेते. त्यानंतर समोरच होतं श्री हनुमान मंदिर. सो मी आणि भावार्थाने घेतलं इथे दर्शन. आणि त्यानंतर गेलो आम्ही भावार्थला सँडल घ्यायला, कारण नवरात्रीमध्ये गरबा खेळायला जात असताना भावार्थाने सँडल काढून ठेवला होता आणि नेमका त्याचा सँडल, नवीन सँडल हरवला. सो इथे आलो आहे आम्ही सँडल घ्यायला, कारण पटकन घालायचं झालं तर शूज कम्फर्टेबल नाही वाटत, सँडल त्याला कम्फर्टेबल वाटतं. सो म्हटलं चला घ्यायलाच लागेल. तर भावार्थाची चॉईस माझ्यासारखीच आहे आणि फायनली आम्हाला दोघांनाही हा ग्रे आणि रेड ब्लॅक कलरचा हा सँडल आवडला, सो हा आम्ही घेतला. त्यानंतर आम्ही गेलो साडीच्या शॉपमध्ये. डिसायडेड नव्हतं की साडी घ्यायची आहे, पण आलं मनात तर म्हटलं चला आवडली तर घेऊया, नाही आवडली तर राहिलं. तर मला ना अशा बांधणी टाईपच्या साड्या खूप जास्त आवडतात. इवन मला हळद लावताना देखील मी मरून कलरची बांधणीची साडी नेसलेली आणि त्यानंतरही जी चेंज केली, आमच्यामध्ये ग्रीन कलर असतो हळदीला, सो मी ग्रीन कलरची देखील बांधणीची साडी वेअर केलेली. तेव्हा मी बांधणीची साडी घेतलेली, हळदीची साडी. आणि तीच साडी I think मी आत्ता रिसेंटली माझ्या ब्लॉगमध्ये रक्षाबंधन आणि नवरात्रीमध्ये देखील नेसलेली. सो अगेन मला बाहेर लावलेल्यांपैकी यांच्या बांधणीचं कलेक्शन खूप जास्त आवडलं. सो म्हटलं चला बघूया, आवडली तर घेऊया, कारण मला थोडासा असा रेड आणि पिंक कलर मिक्स जो कलर बनतो ना तो कलर घ्यायचा होता बांधणीमध्ये. मला आवडलाही होता एक कलर, बट खूप जास्त कॉस्टली होती साडी, नियर बाय सिक्स थाउजंड. आणि जी की मी आधी तेवढ्या कॉस्टली साड्या घ्यायची, बट आता पॉसिबल नाही आहे, कारण बाकी पण फायनान्शियल कमिटमेंट्स आहेत. सो आवडली पण नाही घेऊ
हाँ,
गज्जी silk
शकली.
कितना?
six thousand six thousand
sorry, अरे बाप रे, बहुत ज़्यादा रेंज है.
fabric
हाँ, फैब्रिक तो बढ़िया है.
प्योर में आएगा.
अच्छा ये ना.
ये इसमें ट्वेंटी फोर हंड्रेड में कलर.
नहीं नहीं आया पसंद कलर. ये तो थोड़ा अच्छा लगा, बट बांधनी में ये नहीं चाहिए मुझे कलर. ये कलर में दिखाइए ना, रेड और पिंक में. नहीं, वही कलर अभी पसंद आएगा.
नहीं, पूरा
लवेंडर कलर चलेगा? लाइट लवेंडर हाँ तो नहीं, त्याच्यामध्ये ही पण बघा,
मुझे ऐसा थोड़ा बांधनी पैटर्न ही चाहिए, बट ये कलर दिखाइए ना, ऐसे में रहेगा तो भी चलेगा. ये कलर थोड़ा
तो एक रेड कलर
रेड नाही आवडला मला. यही कलर दिखाइए ना.
वो सब कलर
ये भी इंग्लिश कलर है,
हाँ,
ये लाइट लवेंडर एक है.
लुक खूप छान येईल याचा.
वो पहला पैटर्न आने के उसमें भी कलर
हा पण नवीन आला बांधणी. बांधणी असं सिम्पल वर्क पाहिजे. नाही, तसं नको काढू, मला ते प्रिंटवालं नाही पाहिजे. इसमें दिखाई, इसमें है क्या ये कलर? तो भी चलेगा.
कलर
ये भी पैटर्न अच्छा है और कपड़ा भी अच्छा है.
तो चालेल. फर्स्ट लाईन मध्ये आहे.
नाही, तो वेगळा आहे,
ग्रीन कलर,
तो वेगळा आहे.
रेड रेड नहीं रहेगा ये. इसमें है ना इंग्लिश शेड नहीं,
ये दो ही कलर है इसमें.
लावून बघू.
रेड नहीं है.
एवढा खुलत नाहीये माझ्या
मेरा दिखला.
रानी सेम डिजाइन कलर ही ॲक्च्युली वेगळीच शेड आहे, बरोबर.
चेहऱ्यावरती, जरा तो खुल होतंय शूट.
ही जी कपडा याच्यावर ही तशी डाईंगची पीस आहे.
बोलली कितीला देणार फायनल?
सांगतो भावती आतमध्ये ही जी साडी ना, म्हणजे अशी फॅशन पण चालू फंक्शनला वगैरे, आणि
माहिती आहे, मी लग्नात पण माझ्या बारा तेरा चौदा वर्षापूर्वी अशा टाईपच्याच घेतलेल्या.
ही सदाबहार आहे. आणि मेन म्हणजे पूर्ण अशी रोल प्रेस झाली ना तर साडीचा लुक.
ग्रीन कलर होता माझा.
आणि ह्याच्यातच एक अजून पॅटर्न आहे. आता ही साडी आहे ना, सेम आहे, मेन फॅब्रिक आहे. ही अजून रोल प्रेस होईल तेव्हा त्याचा फरक होतो.
हो,
ही आता आम्ही सोडले पकडून.
हाँ.
पूर्ण रोल प्रेस वगैरे साडी एकदम रिच.
ही तर सुंदरच आहे, पण तिचा जो लुक आहे ना तो काहीतरी डिफरंटच आहे.
हा, ती तर अलग आहे. ती म्हणजे कलर पण सांगता येणार रेड.
ह्याचा काय प्राइस आहे?
प्राईस
पाच नऊशेची आहे,
हा.
पाच नऊशे, five nine double zero.
पाच हजार नऊशे. Pure Gajji silk आहे.
हम्म.
हे बघत आहे, ही येईल चार नऊशे. लकडी पट्टा आहे, तसेच आहे मटेरियल तेच आहे.
हम्म. बॉर्डर नाही ना याला?
बॉर्डर नाही येणार त्यांना. बॉर्डरवाला ते ते तेच रेंजमध्ये येईल.
बॉर्डरने गेटअप येतो. हा हा, कलर सेम आहे, पण जरा बॉर्डर मध्ये दाखवा ना याच्यामध्ये.
बॉर्डरवाले तेच रेंजमध्ये येणार बॉर्डरमध्ये.
तर फायनली मी चॉईस केलेली आहे ही साडी, जी की माझ्या बजेटमध्ये आहे आणि मला हवा होता तोच कलर आहे. व्हिडिओमध्ये कदाचित तुम्हाला हा रेड दिसत असेल, बट मला जो हवा होता पिंक आणि रेड मिक्स रोज कलर, असा वेगळा रोज कलर, सो तोच हा आहे. इन बिटवीन मम्मीचा कॉल आलेला आणि मम्मी म्हणत होती की तुला आवडली असेल तर घे सिक्स थाउजंडची साडी. मी आणि पप्पा पैसे देतो, बट या सिच्युएशनला मला एवढी महाग साडी घ्यायला खरंच नाही पटलं. या अगोदर मी स्वतःच स्वतःसाठी छान छान साड्या घ्यायची, बट आता नाही पटत, कारण ऑलरेडी खूप सारे रिस्पॉन्सिबिलिटीज जसं मी आधी म्हटलं आहेत आणि त्या कंप्लीट करायच्यात. सो फायनली आम्ही आलेलो आहोत इथे ब्रेकफास्ट करायला. घरातून थोडंफार ब्रेकफास्ट केला होता, पण फिरून थोडी भूक लागली. मग मी आणि भावार्थ इथे छान ब्रेक ब्रेकफास्ट करायला आलो आणि इथे तुम्ही बघू शकता किती छान त्यांनी इथे मराठी मंच लावलेला आहे आणि इथे आलेला आहे मिसळपाव. त्याचबरोबर भावार्थला खायचा होता मेदूवडा, सो आम्ही मेदूवडा देखील ऑर्डर केला आणि इथे छानपैकी आम्ही नाश्ता केला. त्यानंतर रस्त्यात दिसली बेकरी आणि मग इथून घेतले आम्ही केक. मला स्पेशली रवा केक खूप आवडतो आणि चॉकलेट केक भावार्थासाठी घेतला. आणि नंतर आम्ही पोहोचलो सर्व्हिस सेंटरला. तर इथे तुम्ही बघू शकता आपली स्कूटी सर्व्हिसिंग तिची चालू आहे आणि फायनली सर्व्हिसिंग झाली आहे. आणि त्याचबरोबर मी घेतलेला आहे स्कूटीचा सीट कवर, जो की खाली जो बेस कलर आहे कॉफी कलर त्याच्याशी परफेक्ट मॅच होत होता. सो याच्यावरूनच तुम्ही अंदाज लावू शकता की मला गोष्टी किती परफेक्ट लागतात. इवन स्कूटीची डिलेवरी घेतानाच मी त्यांना म्हणाली होती की मला ह्याच कलरचं सीट कवर हवा आहे, बट ते म्हणाले की नाही मॅडम, कंपनी फिटेड येतं ते सीट कवर, सो तुम्हाला हेच ब्लॅक कलरचं मिळेल. पण फायनली मी सर्व्हिसिंगला आल्यानंतर लगेच कवर चेंज केला आणि जसा मला हवा होता तसाच अगदी सेम कॉफी कलरचा मला कवर मिळाला.
सो फायनली आपली स्कूटी सर्व्हिसिंग होऊन रेडी आहे आणि मग आम्ही नंतर आलो डायरेक्ट घरी, कारण खूप थकलो होतो. तर चला मग भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then be happy and be bright. Bye.